तर Hingoli मधील सर्व सहा निकाल आमच्या बाजूने लागणार, भाजपा आमदार samir meghe यांनी विश्वास व्यक्त केला. भाजपा पक्ष कोणत्याही निवडणुकीसाठी नेहमीच तयार असतो असंही मेघे यांनी म्हटलंय. निवडणुकीमध्ये युतीसाठी आमचे अजूनही प्रयत्न सुरू असल्याचं सुद्धा मेघे यांनी स्पष्ट केलं. मित्रपक्षांसह इतर पक्षांसोबतही आमची मैत्री असल्याचं मेघे यांनी म्हटलंय.
आपल्यासोबत आहेत हिंगणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अ, samir meghe. अ, दादा, काय सांगाल, अ, अगदी आता एकदम निवडणूक लागलेली आहे, सर्व क्लिअर झालेलं आहे ऑलमोस्ट, काय तयारी आहे विधान परिषद आणि विधान नगर नगरपंचायत?
तयारी आम्ही सतत राहतो. भारतीय जनता पार्टीचा हा जो कार्यकर्ता आहे हा चोवीस घंटे बाराही महिने हा निवडणुकीसाठी, लोकांच्या विकासासाठी, लोकांच्या कामं करण्यासाठी हा तत्पर असतो. म्हणून तयारी झाली आहे असं नाही, तयारी आमची नेहमीच असते. आणि निश्चितच केलेले जे विकास काम आहे मागील अकरा वर्षापासून हिंगणा मतदारसंघामध्ये म्हणा की बाकी मतदारसंघामध्ये, जेव्हापासून भारतीय जनता पार्टीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये आलं आहे, त्यापासून लोकांचा कल हा भारतीय जनता पार्टीकडेच आहे. आणि लोकांचं खोटं नेरेटिव्ह हे लोकांनी त्याचं काय उत्तर दिलं हे आपण बिहारच्या इलेक्शनमध्ये बघितलं आहे.
अ, काय आहे आता स्वबळाचंच आहे, कारण अनेक ठिकाणी आपण म्हणजे भाजप म्हणून अ, महायुती न जाता अनेक ठिकाणी स्वतंत्र जातोय, स्वबळावर जातोय. हिंगणा विधानसभा मतदारसंघाचं काय चित्र आहे?
नाही, आम्ही अजूनही प्रयत्न करून आलो कुठे कुठे <clears throat> युती करण्यासाठी आणि काही चर्चाही सुरू आहे. आता बघू काय होतं तर.
काही ठिकाणी अ, म्हणजे भले निवडणूक झाली तरी मित्रपूर्ण मैत्रीपूर्ण निवडणूक.
निश्चितच आम्ही आमचा मित्रपक्ष तर सोडा, जे बाकीचे पक्ष आहेत त्यांच्यासोबतही मैत्रीपूर्णच आहे. आम्ही केलेलं काम त्यांनाही माहीत आहे निकाल काय येणार आहे. जे आमच्या विरोधातले जे पक्ष आहे त्यांना स्पष्ट माहीत आहे की या हिंगणा मतदारसंघामध्ये सहा ठिकाणी निवडणूक आहे आणि सहाहीचा निकाल हे आमच्या पक्षालाही माहीत आहे, मित्रपक्षालाही माहीत आहे आणि विरोधकांनाही माहीत आहे. सहापैकी सहा हे भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष निवडून येणार आहे.
स्थानिक लोकांची, स्थानिक कार्यकर्त्यांची ही निवडणूक असते. काही इतर पक्षांशी म्हणजे जे आपले भले समविचारी नसले तरी काही ठिकाणी अ, समर्थन देणं किंवा युती होणं यासारखे प्रकार घडत असतात.
आता हे सगळं अजून प्रोसेसमध्ये आहे, तुम्हाला निश्चितच एकवीस तारखेला कळेल.
खूप खूप धन्यवाद. कॅमेरामॅन मंगेश मोहितेसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.